अहो तिथं ते devendra fadnavis आदेश दिले, मंडप काढून टाका, स्टेज काढून टाका.
अरे मोबाईल मागे घ्या ना दादा थोडासा.
स्टेज काढून टाकायला मला अधिकार नाही दिला घटनेनं, कायद्यानं. आम्ही उपोषण नाही करायचे, आमरण उपोषण शांततेत करायचे नाही. काढा कसं सांगतात गावकऱ्यांना?
अरे यार.
व्यासपीठ उचला म्हणजे तिथलं व्यासपीठ उचला म्हणजे गृहमंत्री हे सांगतो काय? हे कोणची दादागिरी मराठ्यावर? मग तुम्हाला वातावरण दूषित करायचे का राज्यात? त्या दिवशी तुम्हाला दंगलच घडून आणायची होती राज्यात, मी नाही होऊ दिलं राज्यात काही. हेही गृहमंत्र्याचं त्या दिवशी होतं. आजही पुन्हा तेच, आम्हाला इकडं काढून दिलं उपचार घ्यायला.
भाई थांबा ना, करा ना, पहिलेच बोलतोय मला.
मी इथं मजेशीर शान के साथ उपचार घेत बसू समाज संकटात असताना, समाज संकटात मी इथं उपचार घेऊ.
ज्यावेळेस उपोषण सोडवलं त्यावेळेस तुम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी काय सांगितलं होतं आणि आता काय बोलणं झालं का त्यांच्याशी?
काय नाही, तिथं काय कापाकापी झाली का संचारबंदी लावायला? कशामुळे संचारबंदी लावली? काय कारण आहे संचारबंदी लावायची? जर लावली तर ठीक आहे, काय हरकत नाही. तुमचा आदर केला आम्ही संचारबंदीचा. 5च लोक तिथं होते. तुम्ही मंडप काढा म्हणजे काय? काढावर कसं मंडप काढता तुम्ही? वारे गृहमंत्री आणि हे मराठीचे नेते साथ देणार त्यांना. लोकशाही मार्गाने कोर्टाने सुद्धा मान्य, कोर्टाने सुद्धा सांगितलंय हायकोर्टानं, लोकशाहीचा अधिकार कोणी त्यांचा मूलभूत हक्क आहे, वैयक्तिक अधिकार आहे, कोणी हिसकावून नाही घेऊ शकत. तरी तुम्ही काढून टाकणार? वा, तुम्ही काढा, कसं काढता ते बघतो मी.
हे सगळं कोण करताय पण
गृहमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय एसपींना ना डीवायएसपीला काय गरज आहे? त्यांचं काय होतलंय?
आता किती वेळापर्यंत वाट बघणार आहात तुम्ही आणि मग काय निघणार आहात?
हे म्हणले 10 मिनिटं थांबा, मी सगळं थांबवतो. डीवायएसपी म्हणले, म्हणून 10 मिनिटं बसलोय मी.
नाहीतर मग
आंतरवाली जाणार, कसं काय मंडप काढता तुम्ही? म्हणजे लोक संकटात आणि मी आराम के साथ घेऊ का इकडं चलाय? पण का दादागिरी कशामुळं? मंडपला हात लावून दाखवा तुम्ही, कसं मंडप काढतात, कसं व्यासपीठ काढतात. जेलमध्ये आयुष्यभर सगळं तुला अटक करायचं अटक कर, चल. असले नाटकं नाही करायचे अजिबात.
मंडप काढून आंदोलन संपवण्याचा प्रयत्न.
हो, काढून घ्या म्हणते, उचलून नाही आला तिथं पोरं नेले 2-4 उचलून त्यांनी. दादागिरी करायलेत काय तुम्ही मराठ्यांना? म्हणजे संपल नाही घरात याला जातीवाद नाही तर काय म्हणतात मग? तुम्हाला बोलल्यावर लय शब्द लागतात ना. कारभार निभावा लागतो. पहिले जर उपोषणाला बसले ना तर राजाला दया येत होते. असा राजा नसतो. राजा असे लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करणारे उपटून फेकत नसते. तुम्ही कसं काय उपटून फेकतात बघतो मी पण.